मित्रांनो, प्रसिद्ध टी व्ही अभिनेता मोहसिन खान याला काही महिन्यापूर्वी अचानक हार्ट अटॅक आला. तपासणी केल्यानंतर असं लक्षात आले की त्याला fatty liver disease झाला आहे. आश्चर्य म्हणजे त्याला मद्यपानाची सवयसुद्धा नव्हती. इंडिया टुडेच्या रिपोर्टनुसार आज तीनपैकी एका भारतीयांना fatty liver disease हा आजार आहे, परंतु त्यांना माहीतही नसतं, कारण fatty liver disease मध्ये सुरुवातीला कुठलेही लक्षणं दिसून येत नाहीत, परंतु लिव्हरवरती फॅट जमा व्हायला सुरुवात झालेली असते. प्रॉब्लेम तर तेव्हा येतो जेव्हा याचं मोठ्या आणि जीवघेण्या आजारामध्ये रूपांतर होतं. मित्रांनो, fatty liver disease हा फक्त एक आजार नाही, he is a silent killer असं स्वतः टाइम्स ऑफ इंडियाने म्हटलं आहे. विशेष बाब म्हणजे आजही नव्वद टक्के लोकांना याबद्दल कल्पना नाही की fatty liver disease म्हणजे नेमकं काय. चला तर मित्रांनो, आपण बघूया fatty liver disease म्हणजे नेमकं काय असतं. नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण आणि तुम्ही पाहता चला फिट होऊ या. लिव्हर हा आपल्या शरीरातील महत्त्वाचा अवयव आहे. शरीरामध्ये विषारी घटक येऊ नयेत, त्याचं फिल्टर करून शरीराबाहेर करणे हे याचं काम आहे. डायजेशनमध्ये सुद्धा हा मदत करतो. या लिव्हरवरती काही प्रमाणात फॅट जमा झाले तर ते अगदी नॉर्मल आहे, परंतु या फॅटचं प्रमाण पाच ते दहा पर्सेंटपेक्षा जास्त जेव्हा होतं तेव्हा fatty liver disease आजार झाला असं समजलं जातं. याचे दोन प्रकार आहेत, एक N A F L D आणि दुसरं A F L D, non alcoholic fatty liver disease आणि alcoholic fatty liver disease. Alcoholic fatty liver disease याच्या नावावरूनच समजते, जे लोक दारूचं जास्त सेवन करतात, अल्कोहोलचं जास्त सेवन करतात त्यामध्ये हा प्रकार दिसून येतो. जे लोक दारूचं सेवन करत नाहीत, अल्कोहोलचं सेवन करत नाहीत यांना सुद्धा fatty liver disease होतो आणि तो म्हणजे non alcoholic fatty liver disease. Non alcoholic fatty liver disease होण्यामागे प्रमुख तीन चार कारणं आहेत. त्यापैकी एक म्हणजे योग्य आहार न घेणे, पॅकेज फूड, साखर, मैदा याचा जास्त प्रमाणात वापर करणे. दुसरं म्हणजे कुठलीही फिजिकल ॲक्टिव्हिटी न करणे, दिवसभर बसून राहणे, लठ्ठपणा हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. मित्रांनो, लहान मुलामध्ये सुद्धा हा आजार दिसून येतो, कारण त्यांच्या आहारामध्ये कॅलरीज तर भरपूर असतात, परंतु न्यूट्रियंट्सची कमतरता असते. fatty liver disease चं वैशिष्ट्य असं आहे की सुरुवातीला यामध्ये कुठलेही लक्षणं दिसून पडत नाही, म्हणून त्या व्यक्तीला समजत सुद्धा नाही की आपल्या लिव्हरवरती फॅट जमा होत आहे. परंतु हळूहळू ज्यावेळेस या फॅटचं प्रमाण वाढत जातं त्यावेळेस त्यांना प्रॉब्लेम व्हायला लागतो, मोठ्या आजारामध्ये याचं रूपांतर होतं. पुढे चालून इन्फ्लेमेशन म्हणजे लिव्हरवरती सूज येते, फायब्रोसिस म्हणजे जखमा होतात, सिरोसिस म्हणजे लिव्हर निकामी होते. यामध्ये ट्रान्सप्लांट करण्याचं सुद्धा काम पडू शकते. एवढंच नाही तर पुढे चालून लिव्हर कॅन्सर अशा मोठ्या आजारामध्ये सुद्धा याचं रूपांतर होतं. Fatty liver disease हा फक्त आजार नाही, हा एक सायलेंट किलर आहे, हे लक्षात ठेवा. याकडे दुर्लक्ष करू नका. दारू पिणाऱ्यांनाच लिव्हरचे आजार होतात हा गैरसमज सोडून द्या. वेळीच लक्ष द्या, काळजी घ्या, कारण हा आजार पूर्णपणे बरा होतो, परंतु वेळेवर यावर निदान करणे आवश्यक आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चार प्रमुख कारणं ज्यामुळे fatty liver disease हा आजार होतो. त्यामुळे पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.